आज दिवसभर Kolhapur जिल्ह्याच्या विविध भागात पावसानं धुमाकूळ घातला. पुणे बेंगलोर महामार्गावर लक्ष्मी टेकडी आणि कागल निढोरी रोडवर आज पावसाचं वेगळंच रूप पाहायला मिळालं. चक्क पिवळ्या रंगाचं पाणी दिसल्यानं आजच्या पिवळ्या पावसाबद्दल कागल परिसरातील नागरिकांमध्ये कुतूहल निर्माण झालं. अनेकांनी पिवळ्या पावसाचं मोबाईलवर चित्रीकरण करून ते सोशल मीडियावर व्हायरल केलं.
मे महिन्यापासून सुरू झालेल्या पावसानं यंदा चांगलं झोडपून काढलंय. सलग 5 महिने सुरू असलेल्या पावसामुळे जनता हैराण झाली आहे. अशातच आज दुपारी Kolhapur जिल्ह्यात पुन्हा मुसळधार पाऊस झाला, पण त्यातही कागल परिसरात झालेल्या पिवळ्या पावसानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. अनेकांनी या दुर्मिळ दृश्याचे फोटो आणि व्हिडिओ मोबाईलमध्ये टिपले. तज्ज्ञांच्या मते वातावरणातील धूळ, मातीचे सूक्ष्म कण किंवा इतर रासायनिक घटक पावसाच्या थेंबांमध्ये मिसळल्यानं पाण्याचा रंग पिवळा होतो. तसंच वनस्पती, पान आणि इतर सेंद्रिय पदार्थ कुजल्यानं तयार झालेले कण भूजलात मिसळतात आणि पावसाच्या पाण्यात त्याचा समावेश झाल्यास अशा प्रकारचा रंग बदल होऊ शकतो. तर औद्योगिक धूर आणि प्रदूषण यामुळेही पिवळा पाऊस पडत असल्याचं हवामान तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आज दुपारी पाऊस झाल्यानंतर कागल परिसरातील रस्त्यांवर पिवळं पाणी वाहत होतं, त्यामुळं हा चर्चेचा आणि कुतूहलाचा विषय ठरला.